तर महाराष्ट्राने बंधुभावाचा, समतेचा आणि विवेकाचा ध्यास घेण्याचा आदर्श समोर ठेवावा. भारताने जगासाठी काय करावं असा जर विचार केला तर शांततेचा, समतेचा, ममतेचा, बंधुतेचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवावा आणि जो ठेवलेला आहे. पण दुर्दैव असं आहे, श्रद्धा जेव्हा आंधळी होते तेव्हा विवेक हरवतो आणि विवेक हरवला की अशा प्रकारच्या घटना घडायला लागतात. खरं तर मोठ्या माणसांनी वागावं असं की लहानांनी त्याचं अनुकरण करावं. कशी वागतात मोठी माणसं, काय धोरणं आहेत आपली, याचा जर विचार केला तर अशा ज्या कृती होतात त्या कृतीच्या पाठीमागं एक सत्य दडलेलं असतं. आपलं जेव्हा काहीच होत नाही हे जेव्हा कळायला लागतं तेव्हा निष्प्राण झालेला देह सुद्धा उठून काहीतरी बोलायला लागतो. खरं तर एक अग्नी संपूर्ण लाकडाला खाक करतो, प्रकाशाचा एक किरण अंधाराला नष्ट करतो, सुसाट्याचा समीर डोक्यावर आलेले काळे कुट्ट मेघ दूर सारून लावतो. जात महत्वाची नसते तर त्या व्यक्तीचं कर्म महत्वाचं असतं. रात्री आणि सकाळी जे जे फोन आले ते लक्षात यायला लागलं मला की लोक ज्यांच्यावर हा भ्याड हल्ला झाला त्या माणसाचं पद लक्षात ठेवण्यापेक्षा त्या माणसाची जातच लक्षात ठेवायला लागली की ते दलित आहेत वगैरे वगैरे. व्यक्ती कोण आहेत हे महत्वाचं नाही, न्यायव्यवस्थेतल्या सर्वोच्च पदावर विराजमान असलेलं हे महान व्यक्तिमत्व, केवढं मोठं हे पद. आपला देश हा सनातन्यांच्या आदेशावर नाही तर संविधानावर चालतो. हा हल्ला संविधानावरचा हल्ला आहे.
कोण्या एका व्यक्तीवरचा नव्हे तर तो स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य देणाऱ्या संविधानावरचा, विचारावरचा हल्ला आहे. गोडसेंना माहीत नव्हतं की देह संपवला म्हणजे दृष्टी संपविता येते. आणि या विधिज्ञ असलेल्या वयोवृद्ध व्यक्तीला हे माहीत नाही की व्यक्तीवर हल्ला केला म्हणजे विचार मारता येतो, विचार संपविता येतो. आणि म्हणून आपला देश टिकून आहे तो या लोकशाहीवर. पण आता ही लोकशाही सुद्धा शाही लोकांकडेच चाललेली आहे, कधी कधी गरिबांकडे ती पाहत आहे. अशी ही स्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसून येते आणि म्हणून हे धाडस व्हायला लागतं. तुमचं माझं काम असं आहे, आता पेराल तेच उगवत असं म्हटलेलं आहे. आपण काय पेरावं आणि आता काय उगवत चाललेलं आहे? भूमिगत राहून तुम्हाला आणि मला जमणार नाही, भूमिकेत यावं लागतं आणि आपल्या समोर बसलेल्या निराकाराला जाणीवपूर्वक आकार देण्याचा आपल्याला प्रयत्न करावा लागतो. सावधान म्हटल्याबरोबर सैन्यातला अधिकारी हातात काही जरी असलं तरी तो टाकतो आणि सावधानच होतो. ही शिस्त असते, सुसंस्कृतपणा शिकविलेला असतो आणि तितकीच निर्भीडताही काळजावर कोरलेली असते. खरं तर दुर्दैव असं आहे, आपण आचारवादी होण्यापेक्षा विचारवादी अधिक होत चाललेलो आहोत, वादी अधिक होत चाललेले आहोत, कृतिवादी अधिक होणं गरजेचं आहे. कोणताही वांझोटा विचार नवनिर्मिती करू शकत नाही आणि नवनिर्मिती सध्या बऱ्याच अंशी ठप्प झालेली आपल्याला दिसून येते. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेची मुळं आपल्याला शोधावी लागणार आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी, संपूर्ण जगात भारताला शर्मेनं मान खाली घालायला लावणारी आहे. आणि म्हणून त्या कुप्रवृत्तीचा उदयगिरी परिवाराच्या वतीने मी निषेध करतो आणि माझ्या वाणीला इथं पूर्णविराम देतो.